या उपरी मजाता पुढे काय कर्तव्यता मंत्रे सांगसी ज्या ज्या आता तो तो तत्वता मी करीन.
आणि त्याच्यामुळेच असणारे माझे हे जे हात आहेत ते हात असणारे अत्यंत चांगल्या अशा प्रकारे पूर्ववत दिसू लागलेले आहेत. आणि आता इथून पुढे हे मंथरा तुम्हाला जे जे असणार जशा जशा प्रकारचा आदेश देशील तशा तशा प्रकारे असणार तुझे म्हणशील ते मी निश्चित तुझं ऐकल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे असणार माता कैकेयी मंथरेला बोलू लागली.
ऐकोनी कैकेयीचे बोलो तुझ्या विचार सांगेस खोलो त्वा कोप करावा प्रबळ मुखत्व केवळ रायावरे.
आणि खूप ज्या असणारी सांगू लागले की हे कैकेयी तू आता असणार राजा तुझ्या जवळ आल्यानंतर अत्यंत राजावर असणारा क्रोध कर, राग कर आणि कोणताही शब्द असणारा एकही शब्द त्याला गोड बोलू नको. आला की असणारा रागात बोलायचा अशा प्रकारचा असणारा वर्तन कर, असा असणार त्या ठिकाणी कुब्जा बोलू लागलेले आहे.
सांडोनिया दिव्य वर्णाचे मुक्त केश मळीन वासे द्वारी गावे प्रवेशे वरदव्यासी मागावया.
आणि त्यावेळेस राजा तुला असणारा विचारण्यासाठी येईल, बोलण्यासाठी येईल, त्या समयात असणारा सर्व जे काही तो आता वस्त्रालंकार घातलेले आहेत नवे जुने ते सगळे असणारे काढून टाक. अत्यंत मलिन अशा प्रकारचे जे काही वस्त्र आहेत, कपडे आहेत ते सगळे मळालेले कपडे घाल आणि अंगावर एक सुद्धा दागिना त्या ठिकाणी ठेवू नको. आणि असं करून असणार एक अन्नाचा कणही तू सेवन करू नकोस, उपोषणच असणार तू धारण कर. जोपर्यंत मी जे काही दोन वचन तुम्ही असणार मला वरदान दिलेले आहे ते वरदान माझे जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी काही घेणार नाही. अशा प्रकारे असणारा मागणीच राजा दशरथाकडे कर अशी शिकवण असणारे मंथरा त्या ठिकाणी माता कैकेयीला देऊ.
राजा येईल तुझ पाशी मुख न दाखवावे तयासे काही न बोलावे तयासे अतिनिचेशे क्षोभवावे.
आणि राजा दशरथ तुम्हाला बोलण्यासाठी येईल, बोलण्यासाठी आल्यानंतर असणारा त्याला तुमचा चेहरा अजिबात दाखवायचा नाही. त्यांच्या असणारा विरुद्ध उभा राहून असणार ते कितीही जरी बोलले तरी असणार त्यांना एक शब्द सुद्धा असणारा बोलायचा नाही. प्रतिउत्तर म्हणजे हो नाही की नाही नाही, कोणत्याच गोष्टीने असणार त्यांना बोलण्यासाठी संमती द्यायची नाही. मग असं केल्यानंतर राजाला अत्यंत राग येईल असा विचार असणारा जी मंथरा आहे ती माता कैकेयीला सांगते.
राजा देईल स्वर्ण मेरुए अथवा रत्नाचा सागरू.
तेथून करेच अंगीकारो वरद विचारो सांडोने.
आणि हे काही काही तुझा असणारा राग पाहून राजा दशरथ असणारा तुला सोन्याचा पर्वत देईन किंवा असणार रत्नांचा असणारा सागर देईन, महासागर असणारा तो यासाठी पुरवीन, काय तू म्हणशील ते करेन. अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी जरी ते राजा दशरथाने तुला सांगितलं तरी कोणत्याही भूलथापाला तो असणारा बळी पडू नको. अशा प्रकारे कुब्जा जी आहे ती माता कैकेयीला सांगू लागली.
राज्यपट द्यावा भरता वनवास द्यावा श्री रघुनाथा. त्याही वनवासाची कथा ऐकाता सांगेना.
आणि पुन्हा राजा दशरथ तुला विचारतील, बरं तुला हे नाही पाहिजे, सोनं नाही पाहिजे, नाणं नाही, दागिने नाही, काहीच नाही जर पाहिजे तर मग तुला काय पाहिजे हे तरी मला सांग. मग असं म्हणल्यानंतर असणार तू काय मागायचं, तर तू राजा दशरथाला सांगायचं की प्रभू रामचंद्राला असणारा मला वनवास पाहिजे आणि राजा म्हणून असणारा माझा भरत त्या ठिकाणी गादीवर बसला पाहिजे. परंतु ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला जातील त्या वनवासाची गती जी आहे ती मी सांगेल त्याप्रमाणे असली पाहिजे. अशा प्रकारचा असणारा विचार राजा दशरथाला सांगावा असं कुब्जा माता कैकेयीला शिकवू लागली.
आहे ते निकट वनवासा वनाते वनवासी झालिया श्री रघुनाथो. प्रजा समस्त जाईल तेथ उदासीन भरत केवी राजा.
आणि राजा दशरथाला सांगायचं की तुम्ही प्रभू रामचंद्रांना वनवासाला धाडायचं म्हणून नगराच्या बाहेर एखाद्या ठिकाणी जंगलात वगैरे पाठवता, परंतु ते काय असणार जमायचं नाही. त्यांना दुरी दिगंतरामध्ये ज्या ठिकाणी त्यांच्या असणारा कुशल मंगलतेची गोष्ट या अयोध्येच्या कानावर कोणत्याही माणसाच्या कानावर पडणार नाही. आणि इथालची गोष्ट असणार प्रभू रामचंद्रांना की हे किंचित सुद्धा कळणार नाही. इतक्या लांब असणारा प्रभू रामचंद्राचा वनवास असणारा घडावा अशा प्रकारची इच्छा असणारी राजा दशरथाकडे व्यक्त करायची असं असणार मंथरा कैकेयी मातेला सांगू लागलेले आहे.
रामाती प्रिय प्रजाशी रामावडे प्रधानाशी अवघे जातील तया पाशे मग भरताशी राज्य कैचे.
आणि काय आहे, या राज्यामध्ये जे प्रभू रामचंद्र आहेत त्या प्रभू रामचंद्राची सगळ्यांनाच आवड आहे, जनतेला आवड आहे. त्या ठिकाणी प्रधानांना, सेनापतींना, ऋषीवर्यांना, गुरुजनांना कुणाला आवड नाही असा एक जीव या ठिकाणी अयोध्येमध्ये सापडणार नाही. आणि जर प्रभू रामचंद्रांना असणार त्या ठिकाणी अयोध्येच्या जवळच कुठंतरी पाठवलं तर हे सगळे माणसं असणारे हे जे सगळे जीव आहेत ते प्रभू रामचंद्राकडे जाऊन राहतील. अथवा असणार त्या ठिकाणी गेल्यानंतर मग भरताचं राज्यच काय म्हणून कामाचं, म्हणून असं असणार न होता मी जशा प्रकारे असणार प्रभू रामचंद्राचा वनवास सांगेल तशाच प्रकारचा वनवास प्रभू रामचंद्राचा झाला पाहिजे अशी आट असणार तो राजा दशरथाला घाल अशी शिकवण कुब्जा असणार माता कैकेयीला देते.
दंडकारण्य दूरदेशी गंगा तिरी राम वनवासी. श्रीरामाची वार्ता अयोध्येशी कदा काळेशे न यावे.
आणि इथून असणारं जे काही दंडकारण्य आहे ते अत्यंत दूर अशा प्रकारे आहे आणि दूर असून भयंकर असणारे त्या ठिकाणी व्याघ्र पशु पक्षी पक्षी असणारे राहतात आणि तिथं राहताना असणारा जी काही गंगा आहे त्या गंगेच्या काठावर त्या ठिकाणी त्यांनी राहिलं पाहिजे. आणि जशा प्रकारे असणार प्रभू रामचंद्र तिकडे राहतील पण त्यांच्या गोष्टी काही आपल्या कानावर यायच्या नाहीत आणि आपल्या गोष्टी त्यांच्या कानावर यायच्या नाहीत. अशा प्रकारची स्थिती निर्माण करीत प्रभू रामचंद्राचा वनवास घडला पाहिजे असं असणार त्या ठिकाणी मागणं मागण्याचं कार्य की मंथरा कैकेयी माताला शिकू लागली.
अयोध्येची कथा वार्ता रामे नायका विसर्वता आयचे झाली या तत्वता राज्य भरता भोगेल.
आणि काय होईल, ज्या वेळेस प्रभू रामचंद्र आहेत का नाही हेच असणार कुणाला कळणार नाही, इतक्या लांब जातील. मग प्रभू रामचंद्राच्या असणाऱ्या सगळ्या गोष्टी जर बंद पडल्या, विचारायच्या सांगायच्या जर बंद पडल्या तरच मग असणाऱ्या या ठिकाणी भरत राजा म्हणून सगळ्या राजाचा उपभोग घेऊ शकतो आणि प्रजा देखील भरताला आपला राजा मानू शकते. अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी कैकेयी मातेला मंथरा सांगू लागले.
आय कोणी मंतरेची युक्ती उल्हास कैकईच्या चित्ती आलिंगिली द्वही हाती आती प्रीती सद्भावे.
आणि अशा प्रकारचा विचार ज्यावेळेस असणारा समूळ कशा प्रकारे करायचं आणि कुठं नेऊन ठेवायचं ह्या सगळ्या गोष्टी असणाऱ्या त्या मंथरेने सुरुवातीपासून शेवटपर्यंत माता कैकेयीला असणारा सांगितल्या आणि सांगितल्याबरोबर असणारा लख प्रकाश माता कैकेयीच्या डोक्यामध्ये पडलेला आहे की आता खरंच असणार ही जी कुब्जा सांगते ती असणार सगळा अभ्यास करून आलेली आहे आणि सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण कशा कशा करायच्या, काय काय करायच्या, काय केलं म्हणजे राजा भरत राजा होईल आणि प्रभू रामचंद्र जवळ राहिले तर त्याला दुःख होईल, अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आता यांनी असणाऱ्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. आणि निश्चितच तशा प्रकारे आपण केलं तर राजा म्हणून माझा भरत मी माझ्या डोळ्याने पाहिल म्हणून असणार त्या माता कैकेयीने मंथरेला कळकळून मिठी मारली आहे.
रागे सांडले होते पदक ते सोय लेवविले देख कानीची कुंडले अमोलिक दिदली आवश्यक अति प्रीती.
आणि जे काही राजभूषण म्हणून त्या दान म्हणून अथवा असणार बक्षीस म्हणून त्या मंथरेला दिलेले होते, तिने जे काही फेकून दिले होते तेच असणार माता कैकेयीने स्वतःच्या हाताने सर्व ते उचलले, उचलून त्या मंथरेच्या असणाऱ्या गळ्यात घातले आणि गळ्यात ते तर घातलेच, परंतु आपल्या कानातले जे काही अमोलिक कुंडल होते ते सुद्धा काढले आणि त्या मंथरेला असणाऱ्या देण्याचं कार्य त्या ठिकाणी माता कैकेयी करू लागली आहे.
भरता वेशे किलिया पाटिये स्वर्णे मणेन तुझी पुष्टी रत्न खचित टिळक लाटे घालीन कंठी मुक्त माळा.
आणि माता कैकेयी त्या ठिकाणी त्या मंथरेला आश्वासित करू लागल्या की हे मंथरे, तू जशा जशा प्रकारे सांगितलंय मी असणार सगळ्या गोष्टी तशा प्रकारे असणार करणार आहे, पण या सगळ्या गोष्टी झाल्या आणि माझा जर भरत काय एकदा राजा झाला की तुझे असणारे सगळे सोन्याने पाट म्हणून टाकते, मुक्त मण्यांचे असणारे जे माळा आहे ते माळा असणारे तुझ्या गळ्यात घालते, गळ्यात घालून तुला सगळे पूर्ण असणारे रत्न जडित करून सगळे मोडून असणारे टाकते, अशा प्रकारे मी असणार तुला बक्षीस देते असं त्या ठिकाणी माता कैकेयी मंथरेला बोलू लागले आहे.
अनुमोदोने मंत्रेशी कैकई निघाली प्रयोगवेशी सांडोने अलंकार वस्त्रासे मळनवासाशी भूमिशय्या.
आणि आता हे सर्व झालेलं आहे, सगळं असणाऱ्या शिकवण त्या मंथरेने माता कैकेयीला दिली आणि आता त्याचप्रमाणे वागण्याचं कार्य किंवा जी वेळ आहे ती वेळ आली आणि वेळ आल्याबरोबर जी कैकेयी माता आहे त्या कैकेयी मातेने आपल्या अंगावरचे जे काही नवे वगैरे साड्या घातलेल्या होत्या त्या साड्या काढून टाकल्या, अत्यंत मळालेले साड्या घातल्या आणि पुन्हा अंगावरचे सगळे दागदागिने काढून टाकले आणि अत्यंत कृश अवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्या त्यांच्या महालामध्ये बसून राहिलेल्या आहे.
आता येवनी दशरथ कुशल कैकईचा स्वार्थ वना निघेल रघुनाथ तोही कार्यार्थ अवधारा.
आणि अशा प्रकारे आता ही कैकेयी राजा दशरथाची वाट बघू लागलेली आहे आणि वाट बघत असताना त्या ठिकाणी जे भरत राजा असणारा दशरथ आहे ते काही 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 विचारण्यासाठी की आता प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक आहे, काय बोलायचे काय नाही यासाठी असणाऱ्या ज्यावेळेस माता कैकेयीच्या महालामध्ये येतील त्यावेळेस सर्व असणारी जी कथा आहे, व्यथा आहे, ती सर्व व्यथा असणारी माता कैकेयी राजा दशरथाला सांगतील आणि त्यांच्या सांगण्यातून प्रभू रामचंद्रांना वनवास निश्चित होईल अशा प्रकारची असणारी कथा निश्चित त्या ठिकाणी होणार आहे.
एका जनार्दना शरणे देव कार्यार्थ संपूर्ण वना निघेल रघुनंदन दशवदनार्थ.
आणि नाथ बाबा आपल्या गुरूंना जनार्दन स्वामींना शरण जाऊन सांगू लागले की आतापर्यंत ही जी झालेली कथा आहे तशाच प्रकारची कथा असणार पुढे होणार आहे. प्रभू रामचंद्र आपलं जे काही कार्य आहे ते कार्य साध्य करण्यासाठी आणि राजा रावणाला असणारा त्या ठिकाणी दंडित करण्यासाठी पुढील कार्यासाठी असणारा अत्यंत तत्पर होऊन पुढचा असणारा प्रवास चालू होणार आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण अयोध्या कांडे एकाकार टीकाय कैकेयी मंत्र उपदेशं.